नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ त्याचे युले युले पान. सोन्याचा पिंपळ त्याचे युले युले पान. ज्ञानदेव वाचे पोती मुक्ताबाई देते कान. ज्ञानदेव वाचे पोती मुक्ताबाई देते कान. सोन्याचा पिंपळ हाय का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ त्याला सुवर्णाच आळ. बोलती मुक्ताबाई आम्ही संन्यासाची बाळ. बोलती मुक्ताबाई आम्ही संन्यासाची बाळ. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ त्याला सुवर्णाचे दांडे. सोन्याचा पिंपळ त्याला सुवर्णाचे दांडे. ज्ञानदेवाच्या पाठीवर मुक्ता भाजती मांडे. ज्ञानदेवाच्या पाठीवर मुक्ता भाजती मांडे. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ याला सुवर्णाचे गोंडे. सोन्याचा पिंपळ याला सुवर्णाचे गोंडे. आळंदी गावात ज्ञानदेवान लावले झेंडे. आळंदी गावात ज्ञानदेवान लावले झेंडे. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला?
आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ याला सुवर्णाचा डाका. सोन्याचा पिंपळ याला सुवर्णाचा डाका. बोलतो ज्ञानदेव मी तर संन्यासाचा बेटा. बोलतो ज्ञानदेव मी तर संन्यासाचा बेटा. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला.